बाजारामध्ये आवळे भरपूर प्रमाणात आलेले आहेत आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आवळ्यामध्ये असते, त्यामुळे या सीझनमध्ये आवळा हा खाल्लाच पाहिजे. तर आवळा हा चवीला तुरट असतो, त्यामुळे आपण आवळा असा खाऊ शकत नाही, परंतु कच्च्या फॉर्ममध्येच आवळा जर खायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. कुठलाही पदार्थ शिजवला ना की त्यामधील विटॅमिन्स थोडे कमी होतात, म्हणून शक्य तेवढे कच्च्या फॉर्ममध्ये आपल्याला ते खायला पाहिजे. तर आजच्या रेसिपीसाठी मी इथे 9 मध्यम आकाराचे आवळे घेतलेले आहेत आणि बाजारातून आणताना अजिबात डाग नसल्याने निवडून आणलेले आहेत. हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतले, कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतलेले आहेत. तसेच 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हिरव्या मिरच्यासुद्धा धुवून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि पूर्णपणे कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता हे आवळे आपल्याला किसून घ्यायचे आहे, तर त्यासाठी आपण घेतलेली आहे इथे किसणी आणि किसणीमध्ये 3 प्रकारचे होल्स असतात. एक एकदम बारीक असतो, एक मीडियम असतो, एक मोठा असतो. तर मी इथे मोठ्या किसणीनी हे आवळे किसून घेणार आहेत. चला तर मग हे आवळे आपण संपूर्ण पहिल्यांदा किसून घेऊ. आणि हे बघा, इथे हे संपूर्ण आवळे आपले किसून झालेले आहेत. आवळा किसायलाच काय तो फक्त थोडा वेळ लागतो, बाकी तर समोरील रेसिपी अगदी झटपट म्हणजे 5 ते 10 मिनिटांमध्ये बनून तयार होईल. असा हा तयार किस आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. अजिबात कुठलाही तामझाम आपल्याला या रेसिपीसाठी करायचा नाही आहे. आणि हा बाउल आपण बाजूला ठेवून घेऊ आणि त्यानंतर यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा भरून जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा भरून धने आणि अगदी अर्धा चमचा भरूनच मेथीदाणे घेतलेले आहेत. हे सगळं आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे आणि थंड करून याची जाडसर पूड तयार करून घ्यायची आहे. सगळे मसाले मी भाजून घेतले आणि मसाले थंड होईपर्यंत या किसामध्ये लागणारे काही घरगुतीच पण बेसिक मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर मी इथे मीठ घालून घेतलं, अंदाजे 1.5 चमचा भरून मीठ घालून घेतलं. मीठ थोडं जास्तच घालायचं म्हणजे आपली रेसिपी भरपूर दिवस टिकते. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी इथे आवळ्याचा तक्कू तयार करत आहे आणि हा तक्कू वर्षभरसुद्धा टिकतो. त्यानंतर त्यामध्ये आपण कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या अशा बारीक बारीक कापून घेतल्या, त्या घालून घेतल्या. त्यानंतर एक अर्धा चमचा भरून आपण इथे लाल मिरची पावडर घालून घेतलं. हिरवी मिरची घातली असल्यामुळे लाल मिरची आपण कमी घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा भरून हळद घालून त्यामध्ये अर्धा चमचा भरून हिंग घालून घेऊ. हिंगामुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते आणि लोणचं भरपूर दिवस टिकतंसुद्धा. आता हे सगळं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, परंतु आपला बाऊल थोडं छोटं पडत असल्यामुळे एका मोठ्या बाऊलमध्ये हे सगळं ट्रान्सफर करून घेऊ आणि एकजीव करून घेऊ. आणि हे बघा, हे सगळं आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि कलर बघू शकता, खूप छान कलर आपल्या या लोणच्याला आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला जिरे, धने आणि मेथीची पूड घालून घ्यायची आहे आणि चमच्याच्या साह्याने ही पूडसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ऑलमोस्ट आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा लिंबाचा रस काढून घेतला, तो या लोणच्यामध्ये घालून घेतला आणि गूळ घालून घ्यायचा. गूळ आपल्या आवडीप्रमाणे घालायचा. कोणाला लोणचं गोड आवडतं तर जास्त गूळ घाला, कुणाला लोणचं आंबट आवडतं तर कमी गूळ घाला. परंतु मी घातलेला गूळ इथे कमी झालेला होता, त्याच्यानंतर मी एवढाच गूळ परत घालून छान मिक्स करून घेतला. आणि हे बघा, इथे आपलं हे मस्त रसदार आवळ्याचं अगदी झटपट बनणारं परंतु वर्षभर टिकणारं लोणचं तयार झालेलं आहे. खायला तर अतिशय टेस्टी लागतं, एकदा करून बघा. बिना तेलाचं लोणचं आहे. कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.